Audio Jungle.
Ghatkopar येथे झालेल्या होर्डिंग दुर्घटनेनंतर पुण्यात पालिकेने अनधिकृत होर्डिंगवर कारवाई सुरू केली आहे. यामध्ये पालिका अधिकृत होर्डिंगवरही कारवाई करत आहे. ही कारवाई थांबवावी अशी मागणी Pune association of small hoarding ॲडव्हर्टायझिंगच्या वतीने करण्यात आली आहे. पुणे शहरात वर्षानुवर्ष जाहिरात फलकधारक व्यवसाय करीत आहेत. पुणे महापालिकेच्या आकाशचिन्ह विभागाकडून रीतसर परवानगी घेऊन त्याचा कर भरून व्यवसाय करीत आहेत. परंतु काही दिवसांपासून पुणे महापालिका अनधिकृत जाहिरात फलकांवर कारवाई न करता अधिकृत फलकांवर कारवाई करत आहे. त्यामुळे व्यावसायिकांना नाहक त्रास होत आहे. त्यांच्यावर बेकायदेशीर कारवाई करत आहे. हा नाहक त्रास देणे तात्काळ थांबवण्याचे आवाहन पुणे स्मॉल होर्डिंग ॲडव्हर्टायझिंगचे अध्यक्ष मिलिंद अहिरे यांनी केले आहे. यावेळी त्यांनी होर्डिंग क्षेत्रातील व्यावसायिकांचे विविध प्रश्न मांडले. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन पालिका आयुक्तांना देण्यात आले. पुणे शहरामध्ये जे अनधिकृत जाहिरात फलक आहेत त्यावर आपण त्वरित कारवाई करावी. अनधिकृत होर्डिंगचे आमची संघटना समर्थन करीत नसल्याचे त्यांनी म्हटलं. आम्ही लघुउद्योजक आहोत. आमचे पुणे शहरातील चार, पाच, सहा अथवा दहा जाहिरात फलक आहेत. आमच्यावर अन्याय करू नका. आम्ही जाहिरात फलक दोन हजार तीन दोन हजार बावीसच्या तरतुदींचे काटेकोरपणे पालन करतो. जर काही त्रुटी असल्यास आम्हाला मुदत द्यावी, आम्ही त्या सुधारू. या पत्रकार परिषदेला association of Pune hoardings of small ॲडव्हर्टायझिंगचे अध्यक्ष मिलिंद अहिरे, के जी अत्तार, समीर पंजाबी, बाळासाहेब गांजवे, चंद्रकांत कुडाळ यांच्यासह पुणे शहरातील होर्डिंग व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे शहरामध्ये आता घाटकोपर येथील जी दुर्घटना घडली आणि त्याच्यामध्ये जे लोक मरण पावले, त्यामुळं पुणे शहरातील जाहिरात फलकांना फलकांवरती सरसकट म पुणे महानगरपालिकेकडनं कारवाई करण्यात येते. त्या कारवाईला आमचा विरोध आहे. आमचं त्या म्हणणं असं आहे महानगरपालिकेला की जे जाहिरात फलक अनधिकृत आहेत त्याच्यावरती तुम्ही जरूर कारवाई करा, परंतु जे नियमात नियम नियम पाळतात अशा जाहिरात फलकांवरती कृपया तुम्ही त्या ठिकाणी कारवाई करू नका. आणि जे पुणे शहरामध्ये जाहिरात फलक नियमात करतायत त्यांना तुम्ही चोवीस तासाची नोटीस देऊन ते नियमित करा किंवा त्या अशा जाहिरात फलकांना रंग लावला नाही म्हणून तुम्ही ते चोवीस तासात लावा, नाही तर आम्ही ते अनधिकृत समजू आणि ते कापून टाकू. ही देखील महानगरपालिकेची जी काही भूमिका आहे ती आम्हाला मान्य नाही. आणि तुम्हाला सांगतो मी की मुंबईला घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. त्या जाहिरात अनधिकृत जाहिरात फलकामुळे जे बळी गेलेत ते देखील दुर्दैवी आहे. परंतु त्या ठिकाणी एवढे मोठे जे जाहिरात फलक लावला होता त्याची परवानगी ही महानगरपालिकेने तपासली पाहिजे होती, मुंबई महानगरपालिकेचं सांगतोय. आणि एवढं मोठं होर्डिंग जर लागतंय, त्याचं लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये जर नाव येतं आहे तर त्या ठिकाणी ज्या लोकांनी ती परमिशन दिली त्यांची ती ज नैतिक जबाबदारी होती. त्या दुर्घटनेमध्ये ज्या लोकांनी ती परवानगी दिली त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. आमच्या पुणे शहरामध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या जाहिरात फलक नाही. आता जे तुम्ही पाहताय की ब पुणे शहरामध्ये जे मोठे जाहिरात फलक आहेत ते रेल्वेच्या हद्दीमध्ये आहेत. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये कुठलाही जाहिरात फलक हा दोन हजार बावीसच्या नियमावलीचं उल्लंघन करणारा नाही. तो जर तसा असेल, अधिकृतचं बोलतोय, आणि जर समजा अनधिकृत जाहिरात फलक असतील तर महानगरपालिकेनं त्वरित त्याच्यावर कारवाई करावी. आमची संघटना, दोन्ही संघटना अनधिकृत जाहिरात फलकांचं समर्थन करत नाही, त्या जाहिरातदारांना कधीच पाठीशी घालत नाही. पुणे शहरामध्ये आमच्या संघटनेकडे नोंदणी असलेले बावीसशे जाहिरात फलक आहेत आणि अनधिकृत जाहिरात फलकांची नेमकी आकडेवारी आम्ही तुम्हाला सांगू श आकडेवारी सांगू शकत नाही, परंतु आमच्या जी काही आमच्याकडे माहिती आहे त्यानुसार सातशे ते आठशे जाहिरात फलक हे अनधिकृत आहेत आणि ते छत्तीस गावं जे आपल्या पुणे महानगरमध्ये समाविष्ट झाले त्या भागात असतील असं आम्हाला वाटतं आहे. आणि त्याची नेमकी माहिती तत् त्या त्या खात्याच्या आकाश चिन्ह निरीक्षकांनी संबंधितांना द्यावी आणि आम्ही त्यांच्याबरोबर सर्वे करायला तयार आहोत की जे अनधिकृत जाहिरात फलक आहेत त्याच्यावरती कारवाई करावी. आम्ही कालच आयुक्तांना भेटलो, आयुक्तांनी देखील आमच्याकडे यादी मागितलेली आहे की अनधिकृत जाहिरात फलकांची यादी द्या. आम्ही दुर्घटना घडल्यानंतर हे बाब बोलत नाही. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून पुणे महानगरपालिकेला, आकाशचिन्ह विभागाला आम्ही वारंवार सांगत आलेलो आहे की तुम्ही अनधिकृत जाहिरात फलकांवरती कारवाई करा, कारण जे जाहिरातदार अधि अधिकृतपणे जाहिराती करतात, व्यवसाय करतात, त्यांच्यावरती, त्यांच्या व्यवसायावरती अनधिकृत जाहिरात फलकांमुळे गदा येते, त्यांच्या व्यवसायावरती परिणाम होतो. आम्ही वेळोवेळी सांगतो, परंतु आम्ही अमुक अमुक माणसाचं जाहिरातदार फलक काढा असं आम्ही जर त्यांना सांगितलं तर त्या जाहिरातदारांना आणि आमच्यामध्ये वाद निर्माण होईल. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की त्या जाहिरातदारांवरती कारवाई करण्याची जबाबदारी महानगरपालिकेची आहे. आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे अधिकृत जाहिरात फलकांवरती कमीत कमी दहा ते पंधरा जाहिरात होर्डिंगवरती त्यांनी या ठिकाणी कारवाई केलेली आहे. या ठिकाणी आमचे मित्र आहेत टार्गेट ॲडव्हर्टायझिंगवाले, यांच्या जाहिरात फलकाला नियमावलीनुसार मान्यता होती आणि ते त्याचा टॅक्सही भरत होते, परंतु केवळ त्याला जाहिरात फलकाला पेंट नसल्यामुळं चोवीस तासाची त्यांना नोटीस दिली आणि ते जाहिरात फलक त्यांनी कापून टाकला आणि त्यांना असं सांगण्यात आलं की त्या ठिकाणी परत तुम्हाला मान्यता देण्यात येणार नाही. या तुम्हाला सांगतो, आमच्या व्यवसायामध्ये बऱ्याच ठिकाणी राजकीय लोकांचा पार्टनरशिप आहे, भागीदारी आहे आमच्या काही जाहिरातदारांबरोबर. त्याच्यामुळं त्या जाहिरात फलकांवरती कारवाई करताना महानगरपालिका थोडंसं मागं पुढं करत असते. आमची पुन्हा एकदा त्यांना विनंती आहे की कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता जे नियमावलीमध्ये बसत नाही ते जाहिरात फलक तुम्ही जरूर काढा. आमचा पूर्ण पाठिंबा तुम्हाला असेल.